नाही, विरोधकांना काय वाटते हा भाग वेगळा आहे.
कशा पद्धतीनं तुम्ही आता इथून पुढं काम करणार आहात?
आम्ही काय करणार आहे, काय केलं हे विस्तृतमध्ये मांडलेलं आहे.
सध्या मी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या तालुक्यामध्ये आहे आणि कागलमधली लढाई जी आहे ती दोन गटामध्ये पाहायला मिळते, विशेष करून मंत्री मुश्रीफ आणि त्याच्यानंतर संजय मंडलिक यांच्यामध्ये. आणि यामध्ये एक विशेष एक गोड बातमी देखील पाहायला मिळाली होती आणि काही विरोधक जे आहेत ते नाराज देखील झाले होते, कारण दोन विरोधक एकत्र आलेले आहेत. एकाच पॅनलमध्ये दोन विरोधक आहेत, hasan mushrif आणि घाटगे राजे ही नेते माझ्यासोबत आहेत. आणि सध्या आपण मुश्रीफ साहेबांकडे जाऊयात. साहेब, मतदारसंघातला आढावा मी मुंबईवरून आलो, पूर्ण घेतला आहे. मतदारसंघामध्ये लोक म्हणतात की युती जी आहे ती काही लोक म्हणतात चांगली झाली, युती वाईट झाली, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता निकालालाच कळेल आपल्याला युती किती चांगली झाली. आणि मला वाटतं दोनच गट प्रामुख्यानं या कागल शहरामध्ये होते आणि आमची दोघांचीच आघाडी झाल्यामुळं आता विरोधासाठी विरोध करण्यासाठी ही मंडळी राहिलेली आहे. आणि एक विशिष्ट साखर कारखान्याचे कर्मचारी त्यांना उभं करावं लागलेलं आहे. मला वाटते फारसा या निवडणुकीत आता ही औपचारिकता राहिलेली आहे आणि फार प्रचंड मताने आमचं दोघांचं पॅनल हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
हे म्हणतात दोघांचं पॅनल निवडून येतील. माझ्यासोबत राजे आहेत. राजे भारतीय जनता पार्टीमध्ये होतात, तुम्ही नाराज होतात विधानसभेमध्ये, पण मात्र आता एकत्र पॅनलमध्ये आलात, काय कारण आहे? विकासाच्या संदर्भात आलाय की भारतीय जनता पार्टीचं प्रेशर होतं त्या संदर्भात आलं?
नाही, प्रेशरपोटी काय आम्ही दोघे एकत्र आलो नाही आहे. आम्ही दोघांनी एकामेकाविरुद्ध निवडणूक लढवले आहेत. मुश्रीफ साहेबांचा त्यात विजय झाला आणि इलेक्शननंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला दोघांना बोलून सांगितलं की आमची इच्छा आहे की हे संघर्ष मिटावा आणि कागल विधानसभा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या हेतूने तुम्ही दोघांनी एकत्र यावं. साहेब त्यांचे मंत्रिमंडळातले जे सहकारी आहेत, माझ्या आणि देवेंद्रजींचा एक मैत्रीचा संबंध आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही दोघांनी हा निर्णय घेतला. असं काही प्रेशर कोणी कोणावर टाकलं नाही, पण शेवटी जेव्हा मुख्यमंत्री याच्यामध्ये मध्यस्थी करतात तर ते आपण निर्णय मान्य केलं पाहिजे.
ते म्हणतोय मुख्यमंत्री यांनी मध्यस्थी केली. ही जर मध्यस्थी आधी झाली असती तर कोल्हापूरचा आणखीन आणि जे कागल आहे त्या कागल नगरपालिकेचा विकास आधी झाला, चांगला झाला असता.
हे कोणत्याही गोष्टीला वेळ यावी लागते आणि ते नेत्याने ठरवलेलं असतं, ते काही माणसं ठरवत नाही. आता ही वेळ होती की असं परमेश्वरला नेत्याला वाटलं की आम्ही एकत्र यावं मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात त्यांनी घातलं आणि मग आम्ही दोघं एकत्र यायला मध्यस्थी त्यांनी केली आणि चांगल्या तोडग्यानुसार आम्ही एकत्र आलेलो आहोत.
तरी ते एक विशेष म्हणजे डायरेक्ट राज्याच्या राजकारणात वेगळं पाहायला मिळालं होतं, जे 2019ला झालं. त्याच्यानंतर शिंदेंची Shivsena ज्यावेळेस फुटली त्यावेळेस हॉटेल पॉलिटिक्स पाहायला मिळालं होतं. छोट्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बाई हॉटेल पॉलिटिक्स पाहायला मिळते. संजय मंडलिक यांचं काही नगरसेवकांना घेऊन गेले होते, तुम्ही देखील प्रयत्न केला होता असं देखील समजते, त्याबद्दल काय सांगा?
नाही, त्यांना असं वाटलं की त्यांचे बहुतांशी लोक कामगार आहेत आणि त्यांना आम्ही परत घ्यायला लावू आणि बिनविरोध निवडणुका करू अशी त्यांच्या मनामध्ये भीती असल्यामुळे त्यांनी ते सर्व कामगार गोव्याला नेले होते.
कशा पद्धतीनं तुम्ही आता इथून पुढं काम करणार आहात? कारण दोघं जण आला आहात, कागलमध्ये खूप सारे प्रश्न आहेत. वाहतुकीचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर इथले सामान्य लोकांच्या ज्या भाजी मंडीचा प्रश्न आहे. मी आता त्यांच्यासोबत बोलताना हे केलं, विचारलं. त्याच्यानंतर बसस्टँड जे आहे, बसस्टँडमध्ये पण जसं पाहिजे बसस्टँड, त्या सुखसुविधा बसस्टँडमध्ये नाही, त्या संदर्भात काय करणार?
तर आम्ही आमचा जाहीरनामा कालच लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे आम्ही काय करणार आहे, काय केलं आहे हे विस्तृतमध्ये मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळेल की काय काय आम्ही करणार आहे आणि मला वाटतं की आता त्याचं तुम्ही वाचन केलं तर आमचा सगळा जाहीरनामा तुम्हाला दिसून येईल.
मात्र विरोधक म्हणतायत की ही जी युती आहे ही युती फक्त राजकारणापुरती आहे, म्हणजे राजकारण करण्यासाठी युती केलेली आहे, तुमचे जे विरोधक आहेत ते म्हणतात.
हे बघा, हे काय अशा पॉलिटिकल अलायन्स आहे, ह्याच्या अशा काय युत्या कागलला नवीन नाही आहे. सदाशिवराव स्वर्गीय राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांचा टोक्याच्या आमच्यापेक्षा 10 पटीने संघर्ष होता, तरी ते एकत्र आले. आता विषय असा आहे की मुश्रीफ साहेब आणि संजय दादांची पण एका काळी युती होती, मग तेव्हा असताना ती राजकीय युती नाही आणि आम्ही केलं तर राजकीय युती, असं हे योग्य नाही. मला वाटतं की आमदारकीला तिन्ही गट माझ्या विरुद्ध होतात. मी तर असं काही स्टेटमेंट केलं नाही. ही काय ठीक आहे ना, राजकारणामध्ये प्रत्येकाला एकत्र यायची इच्छा असते आणि ही काय युती आम्ही त्यांच्या विरोधात नाही केली. आम्हाला एकत्र यायचं होतं आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं म्हणून आम्ही एकत्र आलो. मुश्रीफ साहेबांनी स्वतः संजय दादांना आवाहन केले, येत्या काळामध्ये त्यांनाही याच्यामध्ये यायचं असेल तर आम्ही स्वागत करतो, आम्ही कुठं नकार दिला आहे, त्यांच्या विरोधात कोण आलं नाही. पण त्यांना असं का वाटतं हेच प्रश्नचिन्ह आहे.
लोक म्हणतात की मुश्रीफ साहेब पहिले एकटे होते ना, ते आम्हाला आवडत होतं, आता राजेसोबत आले ते आवडलं नाही.
असं लोक कोण म्हणणार नाही.
भरपूर लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या.
तर निवडणुकीच्या निकालानंतर समजून येईल तुम्हाला किती प्रचंड प्रमाणात आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे.
सर, इथं महत्त्वाचा एक प्रश्न आहे की इथला जो रस्त्याचा प्रश्न आहे की इथलं खड्डे आहेत आणि त्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन केली होती, इथं मुश्रीफ साहेबांना घोटाळा केला आहे असा राष्ट्रवादी ड्रेनेजच्या संदर्भात घोटाळा केला आहे. त्याच्या ते नाही, ते म्हणतायत की ड्रेनेजचा त्यांनी घोटाळा केला, त्याच्यानंतर नाही, ते हे पण म्हणतायत की मिनी गोवा आहे, ते मिनी गोवाचा जो त्यांनी म्हणजे आणला आहे ते कमी पैशामध्ये पाहिजे, तिथं देखील घोटाळा केलेला आहे.
झालंच नाही, झालंच नाही तर
कारण जे आणलं त्याच्यात देखील घोटाळा केलेला आहे. ज्या फॅसिलिटी पाहिजे होत्या त्या फॅसिलिटी अद्यापही पूर्ण केल्या.
तुम्ही बघून आला जाऊन?
हो, आलो होतो.
हां, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, पण तिथे ते म्हणतायत की रेट
पुण्याचा भाग वेगळा, तो छान झाला ना.
नाही, ते रेटच्या संदर्भात.
नाही, विरोधकांना काय वाटते हा भाग वेगळा आहे. वाटते सगळ्यात कमी खर्चामध्ये ते आपण विकसित केलेलं आहे, फार मोठा चांगल्या पद्धतीने विकसित केलेला आहे आणि नगरपालिका ही पारदर्शी करण्याचा प्रयत्न माझा कायम राहिलेला आहे. मी असं मुक्त कुणालाही स्वातंत्र्य दिलेलं नाही.
दुसरीकडे पाहायला गेलं तर उदगीरमध्ये देखील Shivsena ने युती केली होती, ती नाराजी पाहायला मिळाली होती, लोकांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या होत्या, भारतीय जनता पार्टीच्या काही प्रतिक्रिया आल्या होत्या की ही करणं योग्य नाही. आज तुम्ही कसं उत्तर देणार?
प्रतिक्रिया नाही, मला तिकडचं काय मला बोलायचं नाही. आम्ही इथं येते
पण भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणतात ना हे युतीला योग्य नाही आहे.
कुठं तिकडचं मला उदगीरचं मला काय बोलायचं नाही. आम्ही इथं शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गटाने आम्ही युती केली आणि मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने केली. आता मग बाकीचं काही कोणाचं बोलायचा विषयच येत नाही.
अजेंडा काय असणार आहे तुमचा?
नाही, अजेंडा आम्ही जाहीर केलेला आहे की आता जे प्रलंबित प्रश्न आहेत, ड्रेनेजची एक व्यवस्था करणं या शहरामध्ये, त्यानंतर एक शिवसृष्टी उभारणं आणि विशेषतः जी आता कामं प्रलंबित आहेत की राजेसाहेबांच्या प्रमाणे सगळ्या ज्या प्राथमिक शाळा आहेत डिजिटलायझेशन करणं, डिजिटलचं, त्यानंतर एक चांगली सुंदर व्यवस्था या कागल शहरामध्ये करणं आणि असं एक तयार करायचं की एक ते विश्वच तयार व्हावं, अशा पद्धतीने आम्ही विकास करू.
धन्यवाद दोन्हीही नेत्यांचा. मी सध्या कागलमध्ये होतो आणि त्यांनी सांगितलं की ही युती विकासाच्या कामासाठी युती झालेली आहे आणि याच्यामधून कागलच्या लोकांना विकास मिळेल असा दावा दोन्हीही नेत्यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन कल्पेशसह सुमेध, कोल्हापूर, कागल.